नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, मी एका अशा मूवीची तुम्हाला इथं माहिती सांगणार आहे ज्याचं की I M D B rating हे सात पॉईंट दोन आहे. थ्रिलर आहे, एकदम भयानक मूवी आहे आणि सिनेमाची तुफान चर्चा सुरू आहे. मित्रांनो, सिनेमा जो आहे तो ज्योतिष आणि विज्ञानातील संघर्ष दाखवला गेलेला आहे, म्हणजे इन्व्हेस्टिगेटिंग ड्रामा थ्रिलर फिल्म आहे. हा मूवी प्रेक्षकांना शेवटच्या क्षणापर्यंत बघण्यास भाग पाडतो. चित्रपटात एक ट्विस्ट आहे जो संपूर्ण स्टोरीची दिशा बदलतो. मित्रांनो, हा मूवी खरंच चांगला आहे, तुम्ही बघा. मी तुम्हाला ह्या मूवीचं नंतर नाव देखील सांगणार आहे. जर तुम्हाला ॲक्शन, इमोशन, ड्रामा आणि थ्रिलर असलेली एखादी खतरनाक अशी गोष्ट पाहिजे असेल तर ही माहिती खास तुमच्यासाठी आहे. केवळ दोन तास वीस मिनिटाची ही थरारक फिल्म एकाच वेळी तुम्हाला सगळं काही अनुभवायला लावणार आहे. जसं जसं सिनेमाची स्टोरी पुढं सरकते तसतसं ती प्रत्येक क्षणाला तुम्हाला ती पूर्ण पाहायला भागच पाडते. हा सिनेमा कमी बजेटमध्ये बनवण्यात आलेला आहे आणि एक थ्रिलर मूवी आहे, पण असं की तो पाहून डोकं गरगरून जाईल आणि काळजात धस्स होईल. कालग्रह नक्षत्र यांच्या जोडीने या सिनेमाचा क्लायमॅक्स इतका भन्नाट आणि भारी आहे की तुम्ही म्हणाल, यार ये क्या चीज है. ज्योतिषशास्त्र आणि विज्ञान यांच्यातील संघर्षाची झलक दाखवत ही फिल्म ऑडियन्सना हादरवून टाकते. या मूवीची जी शॉकिंग क्लायमॅक्स आहे आणि माइंड ब्लोईंग असं ट्विस्ट, यामुळे तो लक्षात राहील आणि तुम्ही घाबराल. ही मूवी दुसरी तिसरी नसून अथर्व मुरली आणि निमिषा सजयन यांची D N A. मित्रांनो, डी एन एची कथा अशा दोन व्यक्तींवर आधारित आहे जे त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात मोठा स्ट्रगल करत असतात. दिव्याला थोडी मानसिक अडचण आहे आणि आनंद पहिलं प्रेम गमावल्यावर स्वतःलाच हात हरवून बसला आहे. तो रिहॅब सेंटरमधून परततो आणि त्याचे आईवडील त्याचं लग्न लावून देण्याचा निर्णय घेतात. दिव्या आणि आनंदचं लग्न ठरतं. लग्नाच्या दिवशी आनंदच्या मित्राला समजतं की दिव्या मानसिकदृष्ट्या अस्वस्थ आहे. तो हे लग्न थांबवायचा प्रयत्न करतो, पण हे सर्व जाणूनही आनंद दिव्याचा हात धरतो आणि तिच्याबरोबर संसार थाटतो. लग्नानंतर दोघं खूप आनंदी असतात. एक दिवस त्यांच्या घरात बाळाचं हास्य ऐकायला मिळतं आणि त्याच दिवशी सगळं काही बदलून जातं. दिव्या दावा करते की त्यांचं नवजात बाळ बदललेलं आहे. सुरुवातीला आनंदला वाटतं की दिव्या भ्रमात आहे, पण हळूहळू तोही त्या भयानक सत्याशी सामना करतो जे त्याच्या आत्म्याला हादरवून टाकतं. जशी स्टोरी पुढं सरकते तशी यातून ज्योतिष, ग्रहनक्षत्र, मनोवैज्ञानिक संघर्ष आणि आंतरराष्ट्रीय बाल तस्करी सिंडिकेट यांचं एक थर एकामागोमाग एक उलगडत जातात. या मूवीत दाखवलं गेलेलं आहे की सामाजिक पूर्वग्रह, विकृत मानसिकता आणि स्त्रीने स्वतःला सिद्ध करण्याचा दबाव यामुळे मातृत्व ही संशयाच्या जाळ्यात उभं राहतं.
बॅकग्राऊंड स्कोअर सिनेमातील तणाव आणि थ्रिल अधिकच तीव्र करतो, तर सिनेमॅटोग्राफीमुळे प्रत्येक सीन व्हिज्युअल हे प्रभावी बनवतो. मग तो हॉस्पिटलमधला प्रसंग असो किंवा तपासाच्या रात्री, ही एक रहस्यमय थ्रिलर फिल्म आहे जी शेवटी क्लायमॅक्समध्ये प्रेक्षकांना हादरवून टाकते. आता जर बघितलं, बुक माय शोवर आठ पॉईंट नऊ रेटिंग आहे आणि I am D beaver सात पॉईंट दोन रेटिंग मिळालेली आहे. थिएटरनंतर आता ही फिल्म ओ टी टीवर एकदम फेमस झालेली आहे, धुमाकूळ घालत आहे. नेल्सन व्यंकटन हे या चित्रपटाचे डायरेक्टर आहेत आणि लोक त्यांचं खूप कौतुक करत आहे आणि एवढ्या कमी बजेटमध्ये इतकी सुंदर फिल्म तुम्ही कशी बनवली असे लोक त्यांना विचारत आहेत. मित्रांनो, ही मूवी डी एन ए तुम्ही नक्की पहा. यामधला थ्रिलर हा तुम्हाला नक्की आवडेल, सस्पेन्स पण आवडेल आणि एक ट्विस्ट तुम्हाला हा फिल्म बघण्यास भाग पडेल आणि तुम्ही म्हणाल, अरे काय ही चीज आहे. मित्रांनो, ही छोटीशी स्टोरी डी एन एबद्दल तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. असे खास व्हिडिओ मी तुम्हाला या चॅनलवरती घेऊन येत असतो आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत बाय बाय, परत एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.